नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या official techguru Marathi आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत की आपल्या मतदार ओळखपत्रातील चुका जसं की नाव, जन्मतारीख, पत्ता किंवा फोटो या आपल्या मोबाईलवरून अगदी सहज कशा दुरुस्त करता येतात. चला तर मग सुरू करूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही मोबाईलमध्ये गुगल उघडा व तेथे व्होटर सर्च करून इलेक्शन कमिशनची अधिकृत वेबसाईट ओपन करा. वेबसाईट उघडल्याच्या नंतर येथे वर लॉग इन हा पर्याय दिसेल. जर तुमच्या अगोदर अकाउंट असेल तर लॉग इनवर क्लिक करून मोबाईल नंबर टाकून लॉग इन करून घ्या. जर किंवा तुमचे अकाउंट नसेल तर येथे नवीन अकाउंट बनवून घ्या व त्यानंतर मोबाईल नंबर टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्याच्या नंतर येथे आपल्याला फिल Form 8 नंबरचा फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर येथे तुम्ही स्वतःचं मतदान कार्ड दुरुस्त करायचं आहे की दुसऱ्या एखाद्या व्यक्तीचे ते निवडा. ते निवडल्याच्या नंतर तुम्ही येथे मतदान कार्ड नंबर टाकून घ्या व सबमिट बटनावर क्लिक करा. येथे अशी माहिती येईल, ती तुमचीच आहे की बघून घ्या आणि ओके करा. त्यानंतर येथे तुम्हाला मतदान कार्ड दुरुस्त करायचे आहे, त्यामुळे तुम्ही येथे दुसरा पर्याय निवडा. पर्याय निवडल्याच्या नंतर तुम्ही ओके करा व येथे तुमचा Aadhaar number, mobile number, email ID टाकून घ्या आणि नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्याच्या नंतर तुम्ही येथे तुम्हाला तुमच्या मतदान कार्डमध्ये काय दुरुस्त करायचे ते ऑप्शन निवडा. नाव, फोटो, पत्ता काय ते करायचे ते निवडून घ्या आणि येस करा. यस केल्याच्या नंतर तुम्ही येथे नाव टाकून घ्या. नाव टाकल्यानंतर ते खाली मराठीत येऊन जाईल व येथे त्यानंतर तुमचा फोटो अपलोड करा. त्यानंतर तुम्हाला येथे नाव, पत्ता काय बदलला असेल त्यासाठी तुम्हाला प्रूफसाठी एक डॉक्युमेंट निवडायचा आहे. इथे सिलेक्ट डॉक्युमेंट करून तुम्ही इथे पाहू शकता Aadhaar card, PAN card, driving licence, passport, electricity bill यापैकी तुम्ही कोणतेही निवडू शकता. इथे मी आधार कार्ड निवडत आहे. निवडल्याच्या नंतर तुम्ही त्या डॉक्युमेंटचा इथे फोटो अपलोड करून घ्या. फोटो अपलोड केल्याच्या नंतर नेक्स्ट करा.
नेक्स्ट केल्याच्या नंतर तुम्ही येथे तुमच्या गावाचं किंवा शहराचे नाव टाकून घ्या. शहराचे किंवा गावाचे नाव टाकल्याच्या नंतर तुम्हाला इथे कॅप्चा टाकून प्रिव्ह्यू अँड सबमिटवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला समोर अशी पावती दिसेल, त्यावर तुम्ही भरलेली माहिती बरोबर आहे का पाहून घ्या व त्यानंतर ई साईनवर क्लिक करा व येथे तुम्ही लँग्वेज मराठी करून सगळं वाचून घ्या. मराठी केल्याच्या नंतर तुम्ही येथे वाचल्याच्या नंतर आधार नंबर टाकून OTP टाका. त्यानंतर तुम्ही इथे सबमिट करा. येथे तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे. तुम्ही येथे क्लिक करून तुमची पावती डाउनलोड करून घ्या. मित्रांनो, काही दिवसानंतर तुमचा अर्ज तपासून घेण्यात येईल आणि तुमच्या मतदान कार्डात सुधारणा केली जाईल. नवीन सुधारित मतदान कार्ड तुम्ही ऑनलाईन डाउनलोड करू शकता किंवा ते तुम्हाला पोस्टद्वारे घरीही मिळू शकतं. तुम्ही येथे तुमच्या मतदान कार्डाची स्थिती चेक करू शकता. तुम्ही येथे ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटसवर क्लिक करून तुमचा जो रिफ्रेश नंबर आहे तो येथे टाका आणि शोधावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता तुमचा आत्ता अर्ज सबमिट झालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घरी बसून मोबाईलवरून मतदार ओळखपत्रातील चुका दुरुस्त करू शकता. जर तुम्हाला अजूनही कुठला भाग समजला नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.